रोहिदास ना आमच्या रोहिला जास्त केली त्याचा काय संबंध होता आमच्याकडून पैसे घेऊन आमचा अधिकार नाही का त्यांना विचारायचा बाबा आमची भांडी आली नाही म्हणून आमची सुनबाई विचारायला गेली तर तिथं दोघींची बाचाबाची झाली ते त्यांच्या मुलीची कुठं होत त्यांच त्यांचं हॉटेल काय करत असते ते एजंट येतं भांडी देतात म्हणून बांधकाम कामगार आमची काम नाही सुनबाईची के, नोंदणी केली होती नो किती रुपये पाचशे रुपये घेतले आणि नंतर हजार रुपये घेतले फॉर्म भरण्यासाठी आणि ते पैसे घेऊन सुद्धा त्यांनी भांडी न देता पोरगी विचारायला गेली त्यांची पोरगी तिला उलट बोलल्यामुळं ही बोलली मग याने काय शिबी गाळ करावं का, का तिला त्यांनी कुडून कायदा आणला शिवी गाळ करायची मैद्याला असं झालं बाकी दुसरं काही नाही फोन चालू होता मी शेती गेलते पण रेकॉर्डिंग केली ना माझ्यासून बाईने त्याची सगळी रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे बोलते तिकडं आई घालायची तुझं कानपाड फोडतो मागी झो काही नाही आवला दे का त्याची तो दुसऱ्यांना भीक माग्या बोलतो त्यांनी यायचं समोर जहागीरदाराने आता जागिर्णा आमच्या समोर यायच महिलांच्या शिवी गाळ करायला त्याने कुठून कायदा आणला शिवी गाळ करायची आज त्याच्या मुलीसारखी माझी सून त्याच्या मुलीला त्याच्या बायकोला शिव्या देतो आमच्या एखाद्या दे पोराला सांगतो आम्ही यांना शिव्या द्या मग याला किती झोंबल हो हा त्या दोघींमध्ये झाला असताना त्याला एक मान्य होता माझा पण हा नाराधामाना एवढी शिवी गाळ केली हा कित्येक महिलांना बोलत असल कित्येक महिलांच्या पैसे खाता असला तुमच्या गावातून तुम किती लोकांनी नोंदी केली आमच्याच पोराची केली होती पुन्हा त्याची माझ्या मुलाचा रक्त सुद्धा घेतलाय त्यांनी ते मेडिकल ला ती सुद्धा आमच्या कपूर मग त्याची भांडी काय झाली त्याची रेणू करायचं रे तीनशे रुपये घेतलं म्हणजे सगळे पैसे घेतले भांडायचे पण भांडी देत नाही भांडी देत नाही आणि विचारायला गेल्यानंतर ती पोरगी उलट सुलट बोलल्या ती काय म्हणली निघा इथून तुमच्या काय म्हणली तुझ्या काय बापाचे माझा अधिकारी म्हणून बोलाय आले आणि आणि काल सकाळी पोरीला फोन करून आम्ही शेती असताना तिला काय मागणीकडं मागणी काय पोलिसांक मागणी एवढीच आहे आमची का याला काहीतरी या कारवाई केलीच पाहिजे याच्यावरती बाकी आमचा काहीच म्हणणं नाही हा आता आहे ना हा आता आता माझ्या सुनाला बोललाय अशा कित्येक महिलांना बोलला असल पण त्यांच्या माग कोणी भांड्या नसल्यामुळं तो असा बोलून घ्या हा आम्ही पुरावा सादर केला असा अनेक आदिवासी महिला किंवा कुठल्या महिला असू दे त्यांना हा असा शिवा देता असत आणि यांना असाच पैशाला पडला असतील एवढंच माझा मान नाही का याला पाहिजेल अशी शिक्षा करा माझ्या समोर द्या त्याचा होपीच पण बंद करा किती घाण घाण शिवा देतोय ऐकले असेल ना सर्वांनी बाहेर यांनी कुठून कायदा आणला पुन्हा माझ्या मोठ्या मुलांना फोन केला तिनं आम्हाला फोन केला का मला असं असं बोलतो तर म्हणतो ये किती चार जण घेऊन येतो मी भाडना करायला तयारच आहे आणि मी मार मार्या करायला तयार आहे म्हणजे याच्यात एवढी गुरमा आहे का मग यांना यायचं समोर आता गुरमाय वाल्यानं वाल्यान ती पोरीला काय बोलले माझी सून त्या पोरीला सुद्धा तिथं इथं घेऊन यायचं त्याला बाकी मला काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला हा अजून किती बायाला बोलत याला अशिक्षा नाही केली ना हा अजून महिलांची विज्जत घेईल आता समजा तो आला माफी मागायला असं म्हणलं कळलं मग तुम्ही माफ करणार आहे का नाही नाही बघू आम्ही काय करायचा त्या फक्त त्यानं आमच्या समोर यायचा हा तो माजलाय माजलाय लोकांचं पैसे खाऊन आणि जे नाही देते ना त्यांना असा शिवाय देत असेल तो इतका मूर्ख माणूस आहे असं कोणीच मला अजून ऐकाय भेटलं नाही माझ्या दोन ना तोंड्यात माझ्या पोरांनी अजून बायकांना एक शिवी दिली नाही घाल माझ्या नवऱ्याना सुद्धा सुनाला काही शब्द बोलला नाही आम्ही वागवतो त्यांना सुनाची अवस्था म्हणजे सुनाची ती जेवढी नाही कालपासन किंवा माझ्या पोरीला बोलली आणि ऍडमिट केली तिला मग यांना कुठं ऍडमिट केलं ते पुरवान आणि माझ्या सुनाला कमी जास्त झाला असताना मग त्याचा बेत पाहिला असता पोरीची काय हाल झालं होतं काल आम्ही घरी नाही कोळवाडीला आम्ही तिथून भात टाकून आम्ही घरी गेलो भात कापायला आलो होतो दुसऱ्या हा दुसऱ्याचा वाट्या निषेध केला होता तिथं पोरीला पोरीना फोन केला आम्हाला मग आम्ही तेवढी घरी गेलो मोटरसायकल येऊन पाहत होतो पोरीची काय अवस्था घामाघुम जर कमी जास्त झाली दा असते एकटी पोरगी होती कोणी पाहिले असते तिथं याच्या बोलण्यामुळं कोणी पाहिले असती याच्या पोरीला बोलला ह्या याला या दिसतय मूर्खाला आणि आमचीला गाळ केली आमच्या पोरीना गाळ केली असेल ना आम्हाला रेकॉर्डिंग दाखवावा घाण बोलल्याला मला बाकीचा काहीच बोलायचं नाही आज माझ्या सुनाला बोलाय अजून कितीच महिलांना बोल शिक्षा हो शिक्षा व्हावीच आणि त्याला आमच्या समोर आणाच बाकी मला काहीच बोलायचं नाही हा अजून किती महिलांना शिव्या देता असल आज योस पुढे शिव शिव जन्मभूमीत आहे का नाही हा शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी राहतोय ना हा मूर्ख माणूस हा दुसऱ्याला टोनगी म्हणतो हा नाही का टान गा हायटवन गा ना मग घ्या तरी बोलण्याची पद्धत हराव ना तू शिवाजी महाराजांच्या पायथाशी काही लांब नाही तू त्या शिवाजी महाराजांचं गुण काय त्याच कार्य काय आणि त्या कार्यामध्ये का तू आज एका महिन्याला शिव्या देतो ये म्हणा तुला आता तुला जी जाऊ अवतारले तू फक्त ये आमच्या समोर बाकी काहीच बोलत नाही त्या पोरीला काय बोलले ना ती पोरगी सुद्धा घेऊन ये ती बाईट दाखव म्हणा ही पहिली आमच्या पोरीना किती तुमच्या पोरीला शिव्या त्या आई तोंड टोनगिन भीत मागील भिकार चोटन आले कुडून साली हा बाहेरून आलाय तसा आम्ही बाहेरून नाही आलो आम्ही तालुक्यातले आम्ही शिवाजी महाराजांच्या रक्तातले आता तसा तू नाही हा हा आज जिजाऊचा माझ्या हातामध्ये माझ्या त्याला बना फक्त ये मग आकडा मग बघते तुझा काय त्या आज जिजाऊचा अवतारले बना तू ये तुला काय करायचे त्या जिजाऊचा आदर्श घेतो का शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो मुर्खा पोरीला शिगाळ करतो म्हणा म्हणतो आता एवढाच माझा म्हणणं याला शिक्षा झाली पाहिजे सर बाकी काही बनायच नाही डोळे भरून तो बोललाय आम्ही भीक मागे असलो तरी आम्ही कष्ट करून खातो आम्ही कोणाकडे भीक मागते नाही तसं हा पंधराशे रुपयाची भीक मागतो लोकांक आणि रुपयाच्या एक रुपयात गांडी मिळतात म्हणून पोरगी बोलली तर याला नको नको लागला मग तू भीक मागून खातो तसं आम्ही कष्ट करून खातो आम्ही शिवाजी महाराजांच रक्तात ते रक्त आमच्या अंगात सळसळून आम्ही शिवाजी महाराजांच्या जीवावरती कष्ट करून खातो जसं त्याने कष्ट केलं तसं आम्ही कष्ट करतो आणि मी माझ्या तालुक्यातूनच कष्ट करून खाते हा भीक माग्या बाहेर ना आल्याने कष्ट करून खातो आणि दुसऱ्याला भीक माग्या म्हणतो काय येऊ दे त्याला बाहेर समोर येऊ द्या मला बाकी काय बोलायचं नाही सर त्यांनी त्याच्या मुलीला आमच्या मुलींना शिवी दिली असेल ना तुम्ही मी मान्य करीत झालं होतं काय म्हणजे ही गेली विचारायला दोन वर्ष झालं फॉर्म भरलाय मग दोन वर्षात किती वेळा भांडी आली किती वेळा भांडी आली असतील मग याने ती भांडी देवा ना तिला फोन करून रक्त नाही माझ्या पोराचा मेडिकल मध्ये मग आम्ही कधी सहन करणार भांडी का नाही आली हे विचार विचारायला गेली त्याच्यावरून मग त्याच्याच वरून झाला मुलगी काय बोलली होती कधी ती त्यांचं त्यांना माहिती फक्त मला काय माहिती आहे का माझ्या सुनेला बोलतो ही रेकॉर्डिंग मी ऐकलो माझी तळपायाची आगमस्ता आज आम्ही जिवंत असताना जर आमच्या मुलीला असं कोणी बोलत असत किती सण करायचं आम्हाला हा त्याची कोणी ती पोरगी बोलली असती त्याची बायको बोलली असती ती आम्ही सण केला असत पण यांना नव्हता टोनगी बिनगी बोलायला लागत काय काय बोललय